एक कोटी रुपयांचा बेकायदा दारूचा साठा नगरमध्ये पोलिसांनी केलाय जप्त. गोवा राज्यात उत्पादित झालेली व इतर राज्यात विक्रीस बंदी असलेल्या विदेशी दारूची बेकायदेशीररित्या वाहतूक करणारा कंटेनर नगर तालुका पोलीस स्थानिक गुन्हे शाखा व राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने संयुक्तपणे कारवाई करत नगर दोन रोडवर खडकी गावाच्या शिवारात पकडलाय. या कारवाईत चौऱ्याऐंशी लाखांचा विदेशी दारूचा साठा व एकवीस लाखांचा कंटेनर असा सुमारे एक कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना तीन एप्रिल रोजी सायंकाळी माहिती मिळाली की गोवा राज्यात निर्मित दारूचा मोठा साठा घेऊन एक कंटेनर बेकायदेशीरपणे नगर दोन रोडने नगर शहराकडे येत आहे. ही माहिती त्यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला, नगर ग्रामीणचे उपाधीक्षक संपतराव भोसले यांना कळविली. त्यांच्या सूचनानुसार स्थानिक गुन्हे शाखा व राज्य उत्पादन शुल्क विभागाला कळविण्यात आले. ही माहिती मिळताच गीते, दारूबंदी विभागाचे निरीक्षक घुगे कुसळे, उपनिरीक्षक रुपेश चव्हाण, नवनाथ घोडके, रवींद्र जाधव, रवींद्र झोळ, गणेश पडवळे, स्थानिक गुन्हे शाखेचे शाहिद शेख, अरुण गांगुर्डे, गणेश धोत्रे, सागर मिसाळ अशांच्या संयुक्त पथकाने नगर दोन रोडवर खडकी शिवारात सापळा लावला. काही वेळात संशयित कंटेनर येताना दिसला. समोर पोलीस पथक पाहून चालकाने कंटेनर थांबवून जवळील ऊसाच्या शेतात तो पसार झाला. पोलिसांनी कंटेनरची पाहणी केली असता त्यात चौऱ्याऐंशी लाखांची गोवा राज्यात निर्मित विदेशी दारूचा साठा आढळून आला. पोलिसांनी तो जप्त केला असून पुढील कारवाईसाठी दारूचा साठा असलेला कंटेनर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ताब्यात देण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.